जर मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश केला तर जिल्ह्यातून हद्दपार होणार भारतीय जनता पक्ष. रविवारी किंवा सोमवारी मोहिते पाटील शरद पवार गटात प्रवेश करण्याची तयारी असल्याची चर्चा. शौकत पठाण माळशिरस प्रतिनिधी. सध्या माढा लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात मोहिते पाटील यांना उतरण्यासाठी भारतीय जनता पक्षाने मागे खेचल्यामुळे मोहिते पाटील समर्थकांनी तीव्र निषेध करत माढा लोकसभा निवडणूक ही शरद पवार गटातून लढवावी अशी अपेक्षा मोहिते पाटील समर्थकाकडून जोरदार केली जात आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनी रविवारी 4 ते 7 या वेळेत भेटण्याची वेळ दिली असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले. त्यामुळे माढा लोकसभेचा भाजपाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदा मोहिते पाटील भेटण्याची वेळ दिली आहे. या भेटीकडे याकडे संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेचे लक्ष लागले आहे. मोहिते पाटील हे रविवारी किंवा सोमवारी शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या पक्षात मोहिते पाटील तो पक्ष सोलापूर जिल्ह्यात बलाढ्य हा इतिहास आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातून भाजपा हद्दपार होणार अशी चर्चा सुरू आहे.